हे झालं. आता आपण पाहूया विक्रमी उत्पादनासाठी व्हाईट गोल्ड पॅटर्न तूर लागवड पद्धत. व्हाईट गोल्ड पॅटर्न तूर लागवड पद्धत हे काय आहे? आम्ही मागच्या 10 वर्षापासनं आपण जी तूर लावतो त्या तुरी लागवड पद्धतीमध्ये थोडेसे बदल केले आहेत. जे बदल केल्यामुळं शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये पटीमध्ये तुरीच्या उत्पादनात पटीनं वाढ झाली. लागवड पद्धत थोडी बदलली, शेंडे खुडले, विरळणी केली, बस एवढंच केलं. बाकी सगळ्या प्रॅक्टिसेस सारख्या आहेत. आणि आपण मग त्याला नाव दिलं व्हाईट गोल्ड पॅटर्न तूर लागवड पद्धत. तर ही काय आहे व्हाईट गोल्ड पॅटर्न तूर लागवड पद्धत? याच्यामध्ये काय होते, एकतर निखळ तूर आपण लावू शकतो, दुसरं पिकच घ्यायचं नाही, फक्त निखळ तूरच लावायची. समानांतर पीक लागवड पद्धत घेऊ शकतो, जोडवळ तूर लागवड पद्धत घेऊ शकतो, आंतरपीक तूर लागवड म्हणजे सोयाबीन तूर किंवा उडीद तूर, मूग तूर असं घेऊ शकतो, किंवा निखळ तूर जोडवळ पद्धतीनं किंवा समानांतर पद्धतीनं, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं तुरीची लागवड आपण करू शकतो. तर त्यात व्हाईट गोल्ड पॅटर्नमध्ये काय महत्त्वाचं आहे, तुरीच्या खोडापासनं अंतर जर सुटलं तर तूर फोडापासून म्हणजे बुडापासून फांद्या करते. तुरीमध्ये जेवढ्या फांद्या जास्त तेवढं उत्पादन जास्त. तुरीचे शेंडे जरी खोडायचे असेल तर खोडापासून किमान 2 फूट अंतर तरी सुटलं पाहिजे. या पद्धतीनं आपण लागवड करू शकतो. लागवडीच्या अंतराचं महत्त्व, एकरी झाडाची संख्या, फांद्याची संख्या, एकंदरीत उत्पादन, सिंचन व्यवस्थापन. पारंपरिक पद्धत जी आहे, शेतकरी तूर पेरतात. आपण काय होतं नेमकं, तुरीला मुख्य पिकाचा दर्जा आपण देत नाही. आपण सोयाबीनमध्ये तूर पेरली असंच नेहमी म्हणतो, तुरीत सोयाबीन पेरलं असं कधीच म्हणत नाही. आपण कापसात तुरीचे पाटे टाकले असं म्हणतो, तुरीत कापूस लावला असं कधी म्हणत नाही. कारण मुख्य पिकाचा दर्जा आपण तुरीला कधी देत नाही. जोपर्यंत आपण तुरीला मुख्य पिकाचा दर्जा देत नाही तोपर्यंत तूर तुम्हाला पिकणार नाही. मग त्यामुळं सोयाबीनमध्ये तूर पेरली, 6व्या तासाला, 8व्या तासाला, 10व्या तासाला जे काही तूर पेरता, सोयाबीन जेवढं वाढतं तोपर्यंत तुरीचं एकटं खोड वाढतं, त्याला फांद्याच येत नाही. सोयाबीनची वाढ संपली की त्याच्यानंतर फांद्या येतात, म्हणजे फांद्याची संख्या घटते. तिथंच जर तिला जागा दिली, 2 फूट किमान 2.5 फूट 3 फूट जागा जर त्याच्या बाजूला असेल तुरीच्या तासाच्या बाजूला, तर ते बुडापासून फांद्या कराल, तुम्ही शेंडासुद्धा खुडू शकता. 1.5 फुटच जर तुरीच्या बाजूला सोयाबीनचं जर तास असेल तर 1.5 फुटात शेंडासुद्धा खुडू शकत नाही. त्यामुळं तूर पारंपरिक पद्धतीनं लावताना एका जागी 5-5 6-6 झाडं टाकतो आपण. सोयाबीन तूर पेरताना जागा सोडत नाही, अंतर सोडत नाही. कापूस तूर लावताना, कापसात तूर लावताना पाट्यात 5-5 7-7 बिया टाकतो. हे सगळं.
कोणत्या पद्धतीनं तूर लावायची? जर सोयाबीन तूर तुम्ही पेरत असाल तर तुरी बाजूला कमीत कमी 2 फूट अंतर सुटलं पाहिजे, जेणेकरून तूर शेंडा फुटल्यानंतर बुडापासून फांद्या करेल आणि तुरीला वाढायला स्कोप राहील. किंवा जर तुम्ही तुरीला मुख्य पिकाचा दर्जा देत असाल, तूरच हे मुख्य पीक आणि तूर महत्त्वाचं पीक जर तुम्ही समजत असाल तर तुरीच्या बाजूचं सोयाबीनचं एक एक तास सोडून नका पेरू. तिथे काय करा, तुम्ही हे जे तास सोडलंय तिथं सरी पाडा. तुम्ही जर सरी पाडली तर या पद्धतीनं तुम्हाला एक फोटो दाखवतो मी, सोयाबीनमध्ये दाखवला, हे बघा, तुम्ही जर सरी पाडली या पद्धतीनं, तूर आहे, तुरीच्या दोन्ही बाजूला एक एक तास सोडलेलं आहे, इथं सरी पाडली, तुरीचं तास सुद्धा बेडवर आलं आणि सोयाबीनला सुद्धा BBF झालं. दोन्ही फायदे तुम्हाला एकाच सोबत मिळतील. जर तुम्ही हे रिकामं सोडलेलं तास जे आहे तिथे सरी जर पाडली तर तुम्हाला दोन्ही फायदे, हे तास सोडलं, हे बेड, याचं बेड तयार होईल तुरीचं आणि सोयाबीनसाठी BBF तयार होईल. ही पद्धत आहे आंतरपीकमध्ये. या पद्धतीनं तुम्ही 2 तास सोयाबीनचे एक रिकामं इथं सरी पाडली तर तूरही बेडवर येईल, सोयाबीनसुद्धा बेडवर येईल, उत्पादन खूप चांगलं वाढेल. जोडओळ पद्धत ही तूर लागवडीमधली आपण विकसित केलेली खूप चांगली पद्धत आहे. तुम्ही निखळ तूर लावत असाल तरी खूप चांगली आहे, सोयाबीन तूर लावत असाल तरी खूप चांगली आहे, मोठ्या शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टरनं फवारणी करायची असेल तरी खूप चांगली आहे. याच्यामध्ये काहीच नाही, हलक्या जमिनीत 3 फूट, मध्यम जमिनीत 4 फूट आणि भारी जमिनीत 5 फूट असे सऱ्या पाडून घ्यायच्या किंवा रेघाट्या मारून घ्यायच्या. हलकी, मध्यम, भारी अशा अशा सऱ्या पाडून घ्यायच्या. 2 लावायच्या, तिसरी मोकळी सोडायची, 2 लावायच्या, तिसरी मोकळी सोडायची, 2 लावायच्या, तिसरी मोकळी सोडायची. म्हणजे हलक्या जमिनीमध्ये या 2 सऱ्यातलं अंतर 3 फूट येईल, पण या 2 सऱ्यातलं अंतर 6 फूट येईल. मध्यम जमिनीमध्ये या 2 मधलं अंतर 4 फूट येईल, पण या 2 मधलं अंतर 8 फूट येईल. आणि भारी जमिनीमध्ये हे 2 5 येईल, पण यामध्ये 10, इकडून 10, इकडून 10, 5 10 5 10 असं अंतर येईल. जे मोठं अंतर आहे 8 किंवा 10 फूट किंवा 6 फूट, तिथं तुम्ही 6 फुटाचं अंतर जर सुटलं तर त्यात 2 तास तुम्ही याचे टाकू शकता सोयाबीनचे. 8 फुटाचं अंतर सुटलं तर 3 तास किंवा 4 तास तुम्ही टाकू शकता सोयाबीनचे. आणि 10 फूट अंतर सुटलं तर 4 किंवा 5-5 तास तुम्ही सोयाबीनचे त्याच्यामध्ये टाकू शकता. समजा बेड केले, बेडवर सुद्धा हे लागवड करता येते. तर बेड केले तर 2 तास 2 बेड तूर लावायची, तिसऱ्या बेडवर सोयाबीन टोबीव करा, 2 तास सोयाबीनचे टाकून द्या तिसऱ्या बेडवर. अजून एक गोष्ट, सोयाबीन घ्यायचं तर घ्या, जर नसेल घ्यायचं तर त्याला फूल लागल्यानंतर गाडून टाका, जमिनीची सुपीकता वाढेल. किंवा मूग टाका, पेरा त्याच्यात, मुगाला फुलं लागले दाट मूग पेरा, गाडून टाका. याचा फायदा असा होतो की हे मोठं अंतर जे 8 फूट 10 फूट याच्यामध्ये तुम्ही ट्रॅक्टरनं फवारणी करू शकता, मशागत ट्रॅक्टरनं करू शकता आणि कमी मजुरामध्ये तुम्हाला चांगलं इथं फायदा होतो. हे मोठं अंतर राहिल्यामुळे इथं हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश मिळतो.
इथं थोडी दाटणी होते 2 तासामध्ये, पण हे अंतर मोठं असल्यामुळे इथं भरपूर शेंगा तुम्हाला लागतात. जोडओळ पद्धतीमध्ये मोठ्या शेतकऱ्यांसाठी, ज्यांचं क्षेत्रफळ जास्त आहे किंवा ट्रॅक्टरनं फवारणी जे करू शकतात त्यांच्यासाठी, किंवा साध्या शेतकऱ्यासाठी सुद्धा, कमी क्षेत्रासाठी सुद्धा ही लागवड पद्धत खूप चांगली आहे. हे झाली जोडओळ पद्धत. 5 फूट 2 याच्यातलं अंतर, हे 10 फूट झालं, पुन्हा 5 फूट, पुन्हा 10 फूट, या पद्धतीनं. बेडवर लागवड करायची असेल बेड ओढून घ्या समान अंतर पद्धतीमध्ये. हे बघा किती फांद्या आहेत तुरीच्या झाडाला, फांद्या मोजा तुम्ही, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 तर मेन आहे. परत इथं एका एका फांदीला 10-10 फांद्या आहेत, 20-20 फांद्या आहेत, त्याला परत टर्शरी ब्रँचेस आहेत. तर बेडवर लागवड करायची असेल तर बेड ओढून घ्या, किमान 6 फुटाचे 2 ओळीत अंतर कमीत कमी 6 फूट पाहिजे. जर जास्त भारी जमीन असेल तर 8 फूटसुद्धा तुम्हाला ठेवावं लागू शकतं आणि तिथे बेडवर तुम्ही तूर लावू शकता किंवा रेघाट्या पाडा आणि समान अंतर पद्धतीमध्ये, म्हणजे 2 ओळीतलं अंतर सारखं, जोडओळ नाही, सारखं अंतर 6 फुटाचं अंतर तिथं तूर लावा. 6 फुटात जर तूर जास्त दाटत असेल तर अंतर तुम्हाला वाढवावं लागेल, आंतरपीक घ्यायचं नसेल तरी चालेल. व्हाईट गोल्ड पॅटर्न निखळ तूर लागवड, याच्यामध्ये 2 ओळीतलं अंतर, हे बघा 2 ओळीतलं अंतर हे 6 फूट, 5 फूट किंवा 7 फूटही असू शकते आपल्या जमिनीनुसार 2 ओळीतलं अंतर. आणि 2 झाडात अंतर तुम्हाला किती ठेवायचं, तर तुम्हाला एक सोपं गणित सांगतो. पेरणी किंवा लागवड करताना 4-4 6-6 इंचावर एक एक दाणा पडेल, एक एक रोपटं उगल, या पद्धतीनं पेरणी करा किंवा लागवड करा. 4-4 6-6 इंचावर एक एक दाणा पडेल, एक एक रोपटं उगेल, असं लागवड किंवा पेरणी करायची. 25 दिवसाला पेरणी करायची आणि 2 झाडातलं अंतर हे 1 ते 1.5 फूट ठेवा. 2 झाडातलं अंतर 1 ते 1.5 फूट, बाकीचे झाडं उपटून टाकायचे. कारण 2 झाडात सुद्धा तिथं गर्दी व्हायला नको, 2 फांद्यात सुद्धा गर्दी व्हायला नको. बुडापासून अशा प्रायमरी ब्रँचेस ज्या आहेत त्या बुडापासून आल्या पाहिजे. त्यासाठी 2 झाडातलं अंतर कमीत कमी 1 फूट, कुठं 1.5 फूट राहू शकतं, कुठं 2 फूट राहिलं तरी चालतं, तेवढ्या फांद्या ते झाड करतं. या पद्धतीनं व्हाईट गोल्ड पॅटर्न निखळ तूर लागवड पद्धतीचं योग्य अंतर आहे.